नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पिंपळगाव बसवंत येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार आठशे. रामटेक चार हजार ते चार हजार दोनशे, सरासरी चार हजार शंभर. चांदवड एक हजार सातशे ते तीन हजार एकशे ऐंशी, सरासरी दोन हजार सातशे ऐंशी. कोल्हापूर एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे. मुंबई दोन हजार चारशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. सातारा दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार आठशे. राहता पाचशे ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार सहाशे. कल्याण तीन हजार ते तीन हजार शंभर, सरासरी तीन हजार पन्नास. लासलगाव एक हजार ते तीन हजार एकशे बहात्तर, सरासरी दोन हजार आठशे एक्कावन्न. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.